नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Palus येथील सोनाई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी बावीसाव्या सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. गरजूंनी ट्रस्टशी संपर्क साधावा असे आवाहन ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष गणपतराव पुदाले यांनी केले. सोनाई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने गेली एकवीस वर्ष सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. लग्न समारंभात मणिमंगळसूत्र, कपडे, संसार उपयोगी भांडी, बेड, मंडप, जेवण असा सर्वच खर्च ट्रस्टच्या मार्फत करण्यात येतो. महागाईच्या काळात पालकांना आपल्या मुलामुलींच्या विवाहासाठी खर्च करणे अशक्य होते. अशा परिस्थितीत गरजू कुटुंबातील मुलामुलींचे विवाह सर्व तो खर्च करून करण्याचा उपक्रम ट्रस्टमार्फत सुरू करण्यात आला आहे. गेल्या एकवीस वर्षांपासून सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. आत्तापर्यंत चारशे विवाह करून देण्यात आलेत असे गणपतराव पुदाले यांनी सांगितले. ट्रस्टमार्फत गेल्या चार वर्षांपासून पलूस येथील स्मशानभूमीत अंत्यविधीसाठी लागणारे जळण व इतर साहित्य मोफत देण्याची सोय केले. याशिवाय गरजू विद्यार्थ्यांना वह्या, शालेय साहित्य तसेच कोरोनाग्रस्त, दुष्काळग्रस्त, पूरग्रस्तांना वेळोवेळी गरजेनुसार मदत केले. महिलांना व्यवसाय मार्गदर्शन, विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन व इतर उपक्रम ट्रस्टच्या वतीने राबवण्यात येतात. मोफत सर्वधर्मीय विवाह सोहळा दिनांक वीस मे रोजी दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी Shri Samarth English medium school, Amnapur road, Palus येथे संपन्न होणार आहे. गरजूंनी Sonai charitable trust, Amnapur road, Palus, जिल्हा SANGLI येथे संपर्क साधावा असे आवाहन गणपतराव पुदाले यांनी केले.
मी गणपतराव आनंदराव पुदाले, अध्यक्ष, सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस. या ट्रस्टच्या माध्यमातून आज बावीस वर्ष झालं आपण सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा पलूसमध्ये घेतो. पूर्ण महाराष्ट्रभर असणाऱ्या जनतेसाठी हे सगळं चालू केलेलं आहे. ज्या गरजू गरीब कुटुंबातील असणाऱ्या वधूवरांना खर्च करून लग्न करता येत नाही आणि ह्यासाठी म्हणून हा सामुदायिक विवाह सोहळा आपण बावीस वर्षे झाले चालू केला. आत्तापर आत्तापर्यंत आपण चारशे विवाहाचा केली, अंदाजे चारशे ते पुढंच असतील एवढे विवाह आपण केलेले आहेत. विविध कार्यक्रम उपक्रम राबवले जातात, पण सातत्यानं मे महिन्यामध्ये हा सामुदायिक विवाह सोहळा सर्व जाती धर्माचा आपण करतो. या विवाह सोहळ्यामध्ये मुलामुलींची कपडे, मणिमंगळसूत्र सोन्याचं, भांडी आणि क त्यांना खाट गादी, जेवणाची एक चार हजार लोकांची सोय अशी या ट्रस्टच्या माध्यमातून केली जाते. आपण कुठल्याही गरीब लोकांच्याकडून कुठली पावती पुस्तक असं वगैरे काय कलेक्ट करत नाही. आता तर आमच्याकडं आता कालच एक लग्न आलं, ते दोन्ही अपंग आहेत. मला ते बघून फार वाईट वाटलं आणि त्यांचं तातडीनं आपण नोंद घेतलेली आहे. तर अशा गरजू लोकांना, गरजू वधूवरांना एक प्राधान्य मिळावं, त्यांच्या कुटुंबाला आर्थिक झळ लागू नये म्हणून गेली बावीस वर्षे झाला हा सामुदायिक विवाह सोहळा आपण घेतो. अशाच पद्धतीने हा सामुदायिक विवाह सोहळा कायमस्वरूपी चालवण्याचा निर्णय आमचा आहे. आपण कोणाला देणगी वगैरे मागत नाही, कुठला फंड आपणाला येत नाही. आपण स्वखर्चातून हा सामुदायिक विवाह सोहळा गेली बावीस वर्षे घेतोय. याचा फायदा सर्व महाराष्ट्रीयन मुलामुलींनी घ्यावा. अलीकडच्या काळामध्ये मुलांची मुलींची लग्न ठरायचं अवघड झालेलं आहे, तरीसुद्धा हा उपक्रम आपण राबवत आहोत. याचा फायदा वधूवरांनी घ्यावा, त्याच्या पालकांनी घ्यावा, एवढीच माझी नम्र विनंती. या वर्षीचा सामुदायिक विवाह सोहळा वीस मे रोजी आपण सकाळी बारा वाजून एकतीस मिनिटांनी आयोजित केलेला आहे. त्या विवाह सोहळ्यास आशीर्वाद देण्यासाठी कोण आलं तरी चालतंय, सगळ्यांना ओपन आहे, हा सगळी सोय केलेली आहे, एवढीच आपल्याला नम्र विनंती.
Laxman Patil, seven star news, Islampur.